हक्कासाठी शेतकऱ्यांचा नेता उभा राहिला, उत्साह कसा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. बोलतात Sumit Wajale.
या ठिकाणी सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज या मंचावर उपस्थित केंद्रीय मंत्री प्रताप सर, जाधव साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक यांच्यामुळे मी या शिवसेना पक्षामध्ये आलो, आजचे महेश नाना साठे, त्यांचे ज्येष्ठ बंधू संजय साठेजी आणि बाकी सर्व मंचावरती उपस्थित पदाधिकारी, आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक धनंजय जाधव साहेब, या ठिकाणी आज आपण जो मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर मेळाव्यामध्ये प्रामुख्याने ज्या गोष्टी मला या ठिकाणी मांडाव्या वाटत आहेत त्या अशा आहेत की संपूर्ण योजना ज्या आहेत, म्हणजे केंद्रापासून योजना असू द्या किंवा राज्यापासून योजना असू द्या, त्या योजनांची अंमलबजावणी जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला बांधापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण आपण पाहतो की संपूर्ण देशामध्ये एखादी योजना जर अंमलात आली तर त्या योजनेचा 5% जो निधी आहे हा त्याच्या ॲडव्हर्टायझिंगवरती ठेवला जातो, त्याच्या प्रसिद्धीसाठी ठेवला जातो, तो आजपर्यंत कुठल्याही शासनाने तो अंमलात आणलेला नाही. तर ती एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की शेतकऱ्यांनी आपली शेती करत असताना, खास करून धनंजयजी, आता आपलं जे बोलणं झालं की आता संपूर्ण जग जे आहे हे एका वेगळ्या संकटामध्ये सापडलेलं आहे. ज्या संकटाला आपण म्हणतो पर्यावरणाचे जे बदलाचे जे निकष आता चालू झालेले आहेत, म्हणजे कधी कुठल्याही वेळेला पाऊस पडतो, कुठल्याही वेळेला थंडी वाजते, कुठल्याही वेळेला उन्हाळा येतो, तर या पर्यावरणाशी समतोल राखणारी जी शेती आहे ही शेती आपण या ठिकाणी सर्वांनी करणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जागोजागी मार्गदर्शन शिबिर जे आहे हे आपल्या शिवसेनेच्या शेतकरी विंगच्या वतीने त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. दुसरी एक प्रामुख्याने गोष्ट की मी ज्या आघाडीचं या ठिकाणी नेतृत्व करतोय त्या आघाडीबद्दल जर आपण पाहिलं की झोपडपट्टी हा विषय काय आहे, की झोपडपट्ट्यांमध्ये राहणारा जो माणूस आहे हा आपलाच नातेवाईक आहे. कारण ज्या वेळेला गावामध्ये दुष्काळ पडतो, आता मी सुद्धा पंढरपूर, मी सुद्धा माढा तालुक्यातलाच आहे, ज्या वेळेला 1978 मध्ये दुष्काळ पडला, माझ्या आई वडिलांनी शेती सोडली, मुंबईकडे धाव घेतली आणि मुंबईकडे झोपडपट्ट्यांमध्ये राहून आता आम्ही कुठेतरी प्रबळ झालो. तर त्यामुळे की आपल्या भागांमधला आणि महाराष्ट्रामधला जो शेतकरी आहे तो परत मुंबईसारख्या किंवा शहरांसारख्या ठिकाणी जाऊन परत नव्याने झोपडपट्टीमध्ये आपलं आयुष्य खराब करू नये या दृष्टिकोनातून साहेब संपूर्ण महाराष्ट्रातली झोपडपट्टी महासंघ हा आपल्या पाठीशी उभा असणार आहे. आपण ज्या ज्या राज्यामध्ये आपण म्हणाल त्या त्या राज्यामध्ये झोपडपट्टी महासंघाच्या वतीने आम्ही मार्गदर्शन करू. कारण आपण पाहतो, मला वाटतं आपल्या बऱ्याचशा लोकांचे नातेवाईक मुंबईमध्ये असतील. मध्ये ज्या वेळेला महेश नाना माझ्या ह्याच्यामध्ये आले होते तर महेश नानांना मी झोपडपट्ट्या दाखवल्यात आणि झोपडपट्ट्यांमधली परिस्थिती सुद्धा त्यांनी पाहिलेली आहे. तर झोपडपट्ट्या वाढू नयेत, शहरांमध्ये जी ग्रामीण भागातली आपली लोकं आहेत ती त्या ठिकाणी येऊ नये या दृष्टिकोनातून त्यांना त्याच ठिकाणी ग्रामीण भागामध्येच त्यांचं पुनर्वसन करावं आणि त्यांचं आर्थिकरित्या पुनर्वसन व्हावं, त्यांचं सगळ्या रीतीने पुनर्वसन व्हावं, या भूमिकेमध्ये आपण शिवसेनेच्या माध्यमातून आपण काम करणार आहोत. दुसरी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट की अनेक वेळेला ज्या ज्या वेळेला आपण शेतकऱ्यांचा विचार करतो प्रताप सर, त्या त्या वेळेला आपण शेतमजुरांना विसरतो. कारण एका गाडीला जर ड्रायव्हर असेल तर तेवढाच महत्त्वाचा त्याचा क्लीनर पण असतो आणि ड्रायव्हर जर गाडी चालवत असेल आणि क्लीनरच गाडीला नसेल तर ती गाडी कुठेतरी खड्ड्यात जाते. त्यामुळे आज आपल्या भागांमध्ये सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो शेतमजुराचा आहे. शेतकऱ्यांकडे 100-100 एकरचे बागायतदार आहेत, पण त्यांना शेतमजूर मिळत नाही. त्या शेतमजूर का नाही मिळत आहे? का तर शेतमजुरांना त्या कायद्याच्या कचाटीमध्ये आणण्याची आज गरज आहे. आणि मी आपल्या माध्यमातून आपल्याला यशवंत सर, आपल्याला मी विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण शेतकऱ्यांकडे पाहता त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये शेतामध्ये काम करणारा जो शेतमजूर आहे त्याच्याकडे जर आपण पाहिलं तर हा माझा बळीराजा कधीच उपाशी राहणार नाही आणि माझा बळीराजा कधीच आत्महत्या सुद्धा करणार नाही, एवढं या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य Sumit Wajale. यानंतर मी विनंती करणार आहे.